नमस्कार, मी pratiksha. आज मी बनवणार आहे पालकची पातळ भाजी. सुकी भाजी मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, मी कशी बनवते पालकची सुकी भाजी डब्यासाठी. तर आज मी बनवणार आहे पातळ भाजी. पहिल्यांदा आपण पालकाचे आपल्याला शरीराला काय काय फायदे होतात पालकाची भाजी खाण्याने ते पाहूया. पालकाच्या भाजीमध्ये कॅल्शियम असतं, मॅग्नेशियम असतं, लोहसोबत व्हिटॅमिन ए आणि सी आढळून येतं. तुम्ही जर तुमच्या रोजच्या आहारात पालकांच्या भाजीचा समावेश केला तर कॅन्सरसारख्या आजारापासून संरक्षण होऊ शकतो आणि पालकाच्या भाजी पालकाची भाजी खाण्याने आपलं वजन पण नियंत्रित राहतं. तर ही पातळ भाजी करण्यासाठी पालक आपल्याला खूप बारीक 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 चिरून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने चिरते, खूप बारीक करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला असं लागू नये की दोरे असं आपण मेथीची भाजी वगैरे सुकी केल्यानंतर कसं आपल्याला एकाला चिटकून एक असं येतच असते भाजी, तर तशी यायला नको आहे. त्याच्यामुळं आपल्याला बारीक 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 कट करून घ्यायची पालकाची भाजी. मी करते तशी त्या पद्धतीने. तर इथे मी सगळी भाजी कट करून घेतली आणि या भाजीला लसूणी पालक पण असं म्हणतात. त्यामुळे मी एक लसणाचा मोठा गड्डा जो असतो लसणाचा तो सोलून घेतला आहे आणि आपल्याला दोन ठिकाणी दोनदा फोडणी द्यायची आहे, त्यामुळे आपल्याला लसूण जास्त लागणार आहे आणि आपल्याला लसूण वाटून घ्यायचा नाही, अशा पद्धतीने कुटके करून घ्यायचे आहेत. तर इथे मी अर्धे कुटके करून घेते, नंतर बाकीचे करून घेते. नंतर आपल्याला अगोदर जे पालक आपण चिरून घेतले ते आपल्याला तळून घ्यायचे. नंतर मी कढई ठेवली आहे, कढईमध्ये थोडंसं तेल टाकले, त्यामध्ये जिरे आणि थोडेसे कट केलेले जे मी लसूण होते ते मी त्यामध्ये कुटके ॲड केलेत. आणि छान लसूण म्हणजे लाल झाला की त्यामध्ये आपल्याला जे आपण चिरून घेतलेली पालक आहे ती ॲड करायची आणि ती तेलामध्ये छान अशी तळून घ्यायची. तर पालकाची भाजी लवकर तळण्यासाठी आपण त्यावर एक झाकण ठेवूया आणि दोन ते तीन मिनटं आता ते भाजी आपण तळू देऊया तेलामध्ये छान. नंतर झाकण काढून बघा तुम्ही भाजी तळलेली असेल तर. आता मी ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेते. नंतर आपल्याला त्याच कढईमध्ये फोडणी टाकायची आहे भाजीला, त्यामुळे नंतर मी भाजी काढून घेतली. नंतर त्याच कढईमध्ये मी साधारण दोन तीन पळ्या तेल टाकलेत, त्यामध्ये जिरे टाकलेत, फोडणी द्यायची आपल्याला भाजीला. जिरे टाकलेत, जिरे छान ब्राऊन कलरचे झाले की त्यामध्ये लसूण खूप सारा आपण जो कट करून घेतलेला होता तो, आणि लसूण छान तळून घ्यायचं. त्यानंतर मी एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून घेतला होता बारीक बारीक, तो पण त्याच्यामध्ये ॲड केला मी. तो आता कांदा पण छान तळून घ्यायचा. कांदा छान तळत आला की त्यामध्ये मी छोट्या आकाराचे दोन टोमॅटो चिरून घेतलेले होते, ते मी त्यामध्ये ॲड केले. पालकाच्या भाजीमध्ये टोमॅटो खूप छान चव लागते त्याची. तर टोमॅटो छान असे तळून घ्यायचे. टोमॅटो तळत आहेत तोपर्यंत आपण जी भाजीला ग्रेव्ही लागणार आहे ग्रेव्ही बनवून घेऊया. तर ग्रेव्हीसाठी मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये भाजलेले शेंगदाण्याचं कूट ॲड केले आणि डाळवं आहेत ते कच्चेच डाळवं घेतलेत मी. आणि तुम्ही डाळवं नसतील तर बेसनचं पीठ पण घेऊ शकता आणि त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून ते मिक्सरमधून काढून घेतले. तर अशा पद्धतीने ग्रेव्ही तयार झालेली आहे. आणि इकडे आपले टोमॅटो पण छान असे तळलेले आहेत. आता त्यामध्ये आपण मसाले टाकूया. इथे माझ्याकडे घरगुती लाल तिखट आहे, यामुळे कलर तो तितकासा येत नाही आपल्याला हवा तेवढा. तुम्ही बॅडगी मिरची किंवा जे बाहेरचं लाल तिखट असतं कलरसाठी ते टाकू शकता. नंतर अर्धा चमचा हळद टाकली आणि थोडीशी धनेपूड टाकली मी. आणि आता ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. घरगुती मिरची आहे जी ती लाल, त्याने छान असं कलर येत नाही तितकासा, म्हणजे त्या बॅडगी मिरची असेल किंवा ते बाहेरच्या मिरच्या अस मिर मिरचू असेल त्याने छान कलर येतो, मला तरी असं वाटतं. नंतर थोडा वेळ आपल्याला तेलामध्ये तसंच ते मिरची हे होऊ द्यायचं आहे. नंतर आपण जी ग्रेव्ही बनवून घेतली ती ग्रेव्ही आता त्यामध्ये ॲड करायची.
आणि थोडंसं पाणी आणि आता व्यवस्थित ती परतून घ्यायचं आहे. आता या ग्रेव्हीला आपल्याला छान असं तेल सुटू द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय छान असं तेल सुटत आलेलं आहे ग्रेव्हीला. नंतर त्यावरून ते आपण जे पालक तळून ठेवलेलं होतं ते पालक आपण आता त्या ग्रेव्हीमध्ये ॲड करूया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हां, काश्मीरी लाल तिखट किंवा बेडगी मिरची. बेडगी मिरची काय असते, फक्त कलर असतो, ती तिखट काहीच नसते, त्याने कलर छान येतो. तर आता व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता त्यामध्ये आपल्याला आपल्याला किती पातळ करायची आहे भाजी हवं तेवढं आपल्याला पाणी त्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि सगळ्यात शेवटी आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आणि आपल्याला लगेच भाजी उतरवायची नाही आहे किंवा गॅस बंद करायचा नाही, तर अशा प्रकारे भाजीला दोन तीन उकळ्या येऊ द्यायचे आहेत, शिजू द्यायची थोडीशी भाजी. त्यानंतर आपली भाजी तयार होते. तर इथे भाजी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर ही भाजी न खाणारे पण आवडीने खातील, तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. Bye bye.